नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहे राजगुरुनगर शहरातील पेठ या गावाजवळील आकाश हॉटेलमध्ये. चला तर मग सुरुवात करूया. एंटर केल्या केल्या तुम्हाला एक तुळस दिसेल आणि तिच्या शेजारीच एक मोठीशी अगरबत्ती लावली असते. इथे आजूबाजूला तुम्हाला मसाल्याची दुकानं दिसतील. त्यानंतर इथे एक हत्ती पण दिसेल, कारण की हत्तीची किंमत आहे अकरा लाख रुपये. इथे एंटर केल्या केल्या तुम्हाला काउंटर दिसेल. इथे काउंटरला वाट पाहावी लागते. त्यानंतर आता आम्ही आत आलो आहे. आम्ही संध्याकाळी आलो होतो नाश्ता करण्यासाठी. तर आम्ही आमची चेअर आता सिलेक्ट केली आणि आम्ही बसलो आणि आम्ही सर्वांनी पावभाजी ऑर्डर दिली होती, चीज पावभाजी. बघता बघता ऑर्डर पण आली आणि खायला पण सुरुवात झाली. आमच्यामध्ये आमचे जे मित्र होते त्यांना उपवास असल्यामुळे त्यांना फ्रेंच फ्राईज ऑर्डर केली होती आणि त्यांची फ्रेंच फ्राईज पण आम्ही शेअर केली. नंतर केचप मागवले, दोन तीन केचप यूज करून झाल्यानंतर बाकीचे पुन्हा रिटर्न केले आणि असं सर्वच होऊन नंतर आम्ही गेलो बिल द्यायला. तर बिल झालं आठशे ते नऊशे रुपये. एवढं पेमेंट आम्ही ऑनलाईन केलं. त्यानंतर आम्ही तिथून.